मलेरिया किंवा हिवताप हा डास चावल्यामुळे होणारा रोग किंवा आजार आहे आणि मुख्यत्वे हा पावसाळ्यात जास्त करून आढळतो. डासांचे अनेक प्रकार आहेत. अनिफिलास डासांच्या माद्यांमार्फत या जंतूचा प्रसार होतो. हे डास बहुधा स्वच्छ पाण्यात वाढतात. विहिरी, फार घाण नसलेलं सांडपाणी, पावसाळ्यात निर्माण होणारी डबकी इत्यादी ठिकाणी हे डास आढळून येतात. हे डास अडचणीच्या जागेत विश्रांती घेतात आणि रात्री चावतात. हिवतापाचा उपद्रव सहसा जुलै ते डिसेंबर अर्थात पाणी जास्त असेल त्या काळात होतो. हिवतापानं आजारी पडण्याचं प्रमाण याच काळात सर्वात जास्त असतं. हिवताप हा आजार सर्वत्र आढळतो. यात मुख्यतः थंडी वाजून ताप येतो. थंडी वाजण्याचा त्रास सुमारे 15 मिनिटं ते तासभर चालतो. ताप थोडा टिकतो, जसे 2 ते 3 तास, आणि नंतर घाम येऊन तो उतरतो. ताप सहसा दुपार नंतर येतो आणि हा दिवसाआड किंवा रोज येतो. याचबरोबर आणखीन काही ठळक लक्षणं आपल्याला हिवतापाची असल्याचं लक्षात येतं. फ्लूसारखा ताप येणं, थंडी, स्नायूदुखी, अंगदुखी, डोकेदुखी, उलट्या, जुलाब अशी लक्षणं दिसून येतात. तसंच खोकला, कावीळ आणि डोळे खूप निस्तेज होऊ शकतात. हुडहुडी भरून थंडी वाजणं, ताप आणि पाठोपाठ घाम असे सलग 2 ते 3 दिवस चालू राहणं. धोकादायक लक्षणांमध्ये भरपूर रक्तस्राव, बेशुद्धपणा, किडनी निकामी होणं, मज्जातंतूंचा त्रास आणि काही वेळेला माणूस दगावू पण शकतो. डास चावल्यापासून सुमारे 2 ते 3 आठवड्यानं लक्षणं दिसू लागतात. त्यामुळे या आजाराबाबत प्रतिबंधात्मक उपाय काय आहे ते आपण जाणून घेऊया. योग्य त्या औषधोपचारानं मलेरिया किंवा हिवताप बरा होऊ शकतो. आत्ता सांगितल्याप्रमाणे कोणतीही लक्षणं दिसल्यास डॉक्टरकडे जाणं आवश्यक आहे. गरोदर स्त्रीनं मलेरियाची लक्षणं दिसताच तात्काळ डॉक्टरला संपर्क साधावा. बरेचदा मलेरिया सौम्य स्वरूपाचा असतो. डोकं दुखत राहणं, थकवा जाणवत राहणं इतकीच लक्षणं दिसून येतात. रक्तनमुना तपासल्याखेरीज याचा नक्की निर्णय करणं अवघड असतं, म्हणून रक्तनमुना तपासणी अत्यंत महत्त्वाची आहे. मलेरिया किंवा हिवताप होऊच नये यासाठी घ्यायची काळजी कुठली ती आपण लक्षात घेतली पाहिजे. शक्य असल्यास मच्छरदाण्या वापरणं, सांडपाण्याचा निचरा करणं, तसंच पाणी साठू न देणं. मलेरियाची साथ असेल तर डास चावू नये म्हणून अंगभर कपडे घालणं, डास चावू नये म्हणून शक्य असल्यास क्रीम लावावे, शोषखड्डे तयार करावे, बंद गटारं तयार करण्यावर भर द्यावा. सूर्य उगवण्याआधी आणि मावळाच्या वेळेच्या काळात जास्त बाहेर पडू नये. जंतुनाशक फवारणी स्थानिक प्रशासनामार्फत सर्व ठिकाणी करून घ्यावी हे देखील तितकंच आवश्यक आहे. आपल्या विदर्भात गोंदिया जिल्हा हा हिवतापाबाबत संवेदनशील जिल्हा म्हणून घोषित आहे. हा जिल्हा भात शेतीसाठी प्रसिद्ध आहे. भात शेतीसाठी पाणीयुक्त चिखलाची गरज भासते. तसंच तलावांचा जिल्हा म्हणून वेगळी अशी गोंदिया जिल्ह्याची ओळख आहे.
तसंच जंगलव्याप्त भाग, घनदाट झाडी, झुडपं यामुळे डास आणि डास अळीसाठी पोषक वातावरण असतं. गोंदिया जिल्ह्यात मजुरांचं स्थलांतरण होत असतं. या जिल्ह्यात बाराही महिने हिवताप आजाराचे रुग्ण निघतात. त्यामुळे हिवतापाचा जर प्रसार रोखायचा असेल तर मच्छरांसोबत डास अळीसुद्धा नष्ट करणं गरजेचं आहे. लोकसहभाग आणि इतर विभाग, NGO यांचा सहभाग घेणं गरजेचं असल्याचं नुकतंच झालेल्या आढावा बैठकीत जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अभिजित गोल्हर यांनी सांगितलं. आरोग्य कर्मचारी आणि आशा सेविका यांनी गाव पातळीवर लोकांना आरोग्य शिक्षण देऊन त्यांच्या सवयी बदलण्याबाबत सामाजिक वर्तणूक बदलण्यावर विशेष लक्ष केंद्रित करण्याच्या सूचना केल्या. आरोग्य कर्मचारी यांनी हिवताप नियंत्रणासाठी गुणवत्तापूर्वक 3T testing, treatment आणि कॉन्टॅक्ट ट्रेसिंग म्हणजे गृहभेटीतून ताप सदृश रुग्णाची तपासणी, प्रकरणानुसार तत्पर उपचार आणि सभोवतालचे कॉन्टॅक्ट ट्रेसिंग या नियमित फॉलोअप करण्याचा फॉर्म्युला अवलंबला. लोकसहभागातून हिवताप प्रतिबंधात्मक उपाययोजना राबवण्याच्या सूचना डॉक्टर गोल्हर यांनी दिल्या. अशा प्रकारे प्रशासनाला सहकार्य करून हिवतापावर नियंत्रण मिळवलं जाऊ शकतं.